इतिहासे प्रदीपेन मोहावरण घातिना लोकगर्भग्रह कृत्सन यथावत सप्रम प्रकाशितम देव देश धर्म. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. बऱ्याच वर्षांपूर्वी हॉलिवूडमध्ये एक चित्रपट आलेला होता. त्याचं नाव होतं द गुड, द बॅड, द अग्ली. खरं तर त्या चित्रपटाचा आपल्या आजच्या विषयाशी काही संबंध नाही आहे, परंतु त्यातल्या शीर्षकाचा मात्र आपल्या विषयाशी संबंध आहे. त्या चित्रपटाचं शीर्षक होतं द गुड, द बॅड, द अग्ली. असंच काहीचं शीर्षक आपल्या आजच्या विषयाचं आहे. जगात मुसलमानांचे प्रामुख्याने तीन प्रकार येतात. जगातलं अन्य कोणताही मुसलमान हे तीन प्रकार सोडून दुसऱ्या कुठल्याच प्रकारात येत नाही. पहिल्या प्रकारचे लोक असतात त्यांना चांगले मुसलमान किंवा गुड मुस्लिम्स असं म्हटलं जातं. जे लोक इस्लामचं तंतोतंत पालन करतात, प्रेषित मोहम्मदांच्या आयुष्यातली उदाहरणं, त्यांची शिकवण आणि कुराण याचं तंतोतंत पालन करतात. प्रेषित मोहम्मदांच्या कृतीचं उक्ती आणि कृतीतनं अनुकरण करताना दिसतात. हे अत्यंत कडवे आणि शुद्ध असे मुसलमान असतात. प्रेषित मोहम्मदांची शिकवण आणि त्यांच्या आयुष्यातली उदाहरणं ही हिंसा आणि दहशतीने भरलेली आहेत. काही लोक केवळ त्यांचा पंथ स्वीकारायला तयार नव्हते म्हणून त्यांनी त्यांचा नरसंहार केला. चांगल्या मुसलमानांनी केलेल्या दहशतवादी कारवाया किंवा बॉम्बस्फोट हे सर्व प्रेषित मोहम्मदांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेले गजवाए हिंद किंवा काफिरांविरुद्धचा जिहाद ही सर्व उदाहरणे डोळ्यासमोर ठेवून केलेली आहेत. स्त्रियांचा भोगदासी, सेक्स स्लेव म्हणून वापर करणे अशा गोष्टी Boko Haram, Islamic State, Hamas, Taliban इत्यादी दहशतवादी संघटना करतात. एकंदरीत जगात जेवढ्या इस्लामी दहशतवादी संघटना आहेत त्या सगळ्याच या गोष्टी करत असतात, कारण प्रेषित मोहम्मदांनी सुद्धा त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये हेच केलेलं आहे आणि कुराणमध्ये सुद्धा याला मान्यता दिलेली आहे. प्रेषित मोहम्मदांनी त्यांच्या विरोधकांच्या कत्तली करण्याच्या, व्यभिचार करणाऱ्यांना दगडाने ठेचून मारण्याच्या, चोरांचे हात कलम करण्याच्या, इस्लाम आणि अल्लाला न मानणाऱ्या लोकांच्या हत्या करण्याचे आदेश दिलेले आहेत. एक चांगला मुसलमान किंवा गुड मुस्लिम्स या सर्व गोष्टी करत असतो. दुसऱ्या प्रकारचे लोक आहेत त्यांना वाईट मुसलमान किंवा बॅड मुस्लिम्स असं म्हटलं जातं. हे लोक आपल्या धर्माविषयी अनभिज्ञ असतात. आपल्या धर्माचं ते नीट पालन करत नाहीत. कुराणातल्या आयती त्यांना पाठ असतात, परंतु त्याचा अर्थ माहिती नसतो. थवाब म्हणजे बक्षीस किंवा चांगले फळ मिळावे यासाठी ते कुराणातल्या आयती पाठ करत असतात आणि त्याचं पठण करतात. साधारणतः आपल्या आजूबाजूला असलेले परिचयाचे लोक हे या प्रकारामध्ये मोडतात.
बाकीच्या मुसलमानांप्रमाणे यातले काही जण फारसे चांगले नसतात, तर काही जण फार चांगले असतात. यातल्या काही जणांची वागणूक ही मित्रत्वाची असते, तर काही जण आपण एका विशिष्ट धर्माचे म्हणजे इस्लाम धर्माचे असल्यामुळे ते स्वतःला उच्च विचाराचे आणि सदाचारी समजतात. इतर धर्मियांपेक्षा आपण उच्च श्रेणीतले आहोत असं त्यांचं मत असतं. उच्च विचार आणि सदाचार याची जी सर्वसाधारण व्याख्या आहे ती इस्लाममध्ये पूर्णतः वेगळी आहे. उदाहरणार्थ, इस्लाममध्ये पुरुषांच्या लैंगिक भावना उफाळून येऊ नयेत म्हणून स्त्रियांनी आपले केस झाकून ठेवणे यालाच उच्च विचार किंवा सदाचार म्हटलं जातं. पुरुषांसाठी लैंगिक भावना उफाळून येऊ नयेत म्हणून स्त्रियांशी हस्तांदोलन करू नये किंवा हस्तमैथून करू नये हेच उच्च विचार किंवा सदाचाराचं लक्षण मानलं जातं. इस्लाममध्ये सदाचार किंवा उच्च विचार हे लैंगिक अवयव आणि त्याच्या वापराशी निगडीत आहेत. उदाहरणार्थ, लग्नाची पत्नी सोडून अन्य स्त्रीशी संबंध ठेवणं हे दुराचाराचं आणि निषिद्ध मानलं जातं. असं कृत्य करणाऱ्याला दगडाने ठेचून मारणे ही गोष्ट मात्र दुराचाराखाली येत नाही. पुरुषांच्या लैंगिक भावना उफाळून येऊ नयेत म्हणून स्त्रियांच्या उघड्या हातापायाकडे बघणं हे सुद्धा निषिद्ध मानलं जातं. परंतु गैर इस्लामी स्त्रियांवर बलात्कार करणे हे मात्र निषिद्ध मानलं जात नाही. समलैंगिक संबंध ठेवणे इस्लामच्या दृष्टिकोनातून निषिद्ध आहे, परंतु लहान मुलांशी लैंगिक संबंध ठेवणे पेडोफिलिया हे मात्र निषिद्ध किंवा दुराचाराचं मानलं जात नाही. या प्रकारातले लोक आपलं आयुष्य बदलण्यासाठी पश्चिमात्य देशात स्थलांतर करतात, पण तिथं गेल्यावर सुद्धा ते स्वधर्मियांचा समूह करून राहतात. इतर धर्मियांना अल्लाच्या धर्मात आणण्यासाठी त्यांच्याशी मैत्री करा, अन्यथा त्यांच्याशी मैत्री करू नका, अशी शिकवण ते आपल्या मुलांना देतात. आणि हे लोक दानधर्म खूप मोठ्या प्रमाणात करतात. दानधर्माची जी सर्वसाधारण व्याख्या आहे ती इस्लाममध्ये वेगळी आहे. दानधर्मासाठी मोठमोठ्या रकमा खर्च केल्या जातात आणि यातला बराचसा पैसा हा मशीद बांधणे, इस्लामी साहित्य छापणे, इस्लामचा प्रचार प्रसार करणे यासाठी खर्च केला जातो. यातला काही भाग हा गरजू लोकांसाठी राखीव ठेवलेला असतो. गरजू शब्दाची जी सर्वसाधारण व्याख्या आहे ती इस्लाममध्ये पूर्णतः वेगळी आहे. इस्लामच्या दृष्टिकोनातून गरजू कोण? तर जे लोक जिहाद करण्यासाठी आपलं नाव नोंदवतात, घातपाती कारवाया करताना ज्यांना शहादत मिळते, शहीद होतात, असे जिहादी जे असतात त्यांचे कुटुंब किंवा नातेवाईक यांना गरजू असं म्हटलेलं आहे. बॅड मुस्लिम्स किंवा वाईट मुसलमान ही इस्लामची जीवनवाहिनी आहे. यातूनच चांगले मुसलमान किंवा गुड मुस्लिम्स तयार केले जातात. सर्व इस्लामी दहशतवादी जे धर्मांतरित नसतात ते याच वाहिनीतून जन्माला येतात. बॅड मुस्लिम्स किंवा वाईट मुसलमानांचा नैतिक आणि आर्थिक आधार नसेल तर इस्लाम जगूच शकत नाही. शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे अगली मुस्लिम्स किंवा कुरूप मुसलमान. आपल्याला आता हे लक्षात आलं असेल की गुड मुस्लिम्स किंवा चांगले मुसलमान हे लौकिक अर्थानं अजिबात चांगले नसतात. बॅड मुस्लिम्स किंवा वाईट मुसलमान हे फारसे वाईट नसतात. आता अगली मुस्लिम्स किंवा कुरूप मुसलमान जे असतात ते प्रत्यक्षात दिसायला अतिशय सुंदर असतात. मुळात इस्लामचं जे जग आहे तेच एखाद्या भुयारासारखं आहे.
आपल्याला जे वरून भासतं दिसतं तसं ते प्रत्यक्षात अजिबात नसतं. तर हे अगली आणि कुरूप असलेले मुसलमान प्रत्यक्षात स्वच्छ दाढी केलेले असतात. दिसायला देखणे, आकर्षक, भाषेवर प्रभुत्व, अस्खलित बोलणारे आणि बुद्धिमान असतात. थोडक्यात तुम्हाला ज्या लोकांमध्ये मिसळायला आवडतं असे हे लोक असतात. हे लोक तुम्हाला प्रामुख्याने पत्रकार, प्राध्यापक, प्रसारमाध्यमांमध्ये वावरणारे, प्रसारमाध्यमांमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बोलायला येणारे असतात. आपल्या चित्रपटसृष्टीतले सुद्धा अभिनेते, लेखक, गीतकार, दिग्दर्शक हे लोक सुद्धा हे कुरूप मुसलमान किंवा अगली मुस्लिम्स म्हणून ओळखले जातात. ह्यांचे चेहरे तुम्हाला परिचित असतात. तुमची टाळी आणि शाबासकी मिळवण्यासाठी कशा प्रकारे संभाषण करायचं हे त्यांना बरोबर माहिती असतं. मग तरी सुद्धा त्यांना अगली मुस्लिम्स किंवा कुरूप मुसलमान असं का म्हटलं जातं? कारण ते खोटं बोलत असतात. तुमची दिशाभूल करून आणि तुमचा विश्वास संपादन करून खऱ्या इस्लामपासून तुम्हाला धोकाच नाही असं तुमच्या मनावर बिंबवणं हाच यांचा खरा डाव असतो. मेंढ्याचे कातडे पांघरलेले लांडगे हे अतिशय घातक असतात. गुप्तपणे केलेल्या दहशतवादी कारवाया या उघडपणे केलेल्या दहशतवादी कारवायांपेक्षा जास्त घातक असतात. तुम्हाला एखाद्या हिंस्त्र श्वापदाची जास्त भीती वाटते का न दिसून येणाऱ्या एखाद्या भयानक विषाणूची? लपलेला शत्रू अधिक धोकादायक आणि घात करणारा असतो. गुड मुस्लिम्स प्रमाणे या अगली मुस्लिम सुद्धा आपल्या धर्माविषयी अनभिज्ञ नसतात. त्यांना आपल्या धर्माची पूर्ण माहिती असते. प्रेषित मोहम्मदांनी त्यांच्या आयुष्यात केलेली दुष्कृत्ये, क्रौर्य याची त्यांना पूर्ण कल्पना असते. परंतु ते या गोष्टी नाकारतात किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. सत्यांची आणि तथ्यांची मोडतोड करून ते आपल्यासमोर मांडतात आणि प्रेषित मोहम्मदांच्या कृत्याचं समर्थन करतात. गुड मुस्लिम्सनी शांतीचा धर्म असलेल्या इस्लामला बदनाम केले असं ते म्हणत असतात, परंतु त्यांना आतनं माहीत असते की आपण खोटं बोलतोय. इस्लामला सुधारणे कधीही शक्य नाही, कारण इस्लाम स्वतःमध्ये काही सुधारणा करण्याची, बदल करण्याची अनुमती देत नाही. तरी सुद्धा हे लोक स्वतःला इस्लामी सुधारणावादी असं म्हणून घेतात. इस्लाममध्ये काही सुधारणा करायची असेल किंवा काही बदल करायचा असेल तर सगळ्यात अगोदर कुराण बदलायची आवश्यकता आहे. कुराणचा 70% भाग वगळावा लागेल आणि 30% भाग निरुपयोगी असल्यामुळे तो टाकून द्यावा लागेल. याशिवाय अन्य कुठलाही पर्याय उपलब्ध नाही आहे. हे स्वघोषित सुधारणावादी यांना कुराण बदलायचं नाहीये, पण मुसलमानांनी त्याचं फारसं पालन करू नये असं त्यांचं म्हणणं असतं. खरं तर त्यांचा पावित्र्य चालण्यासारखाच आहे. एखादं जहाल विष कमी प्रमाणात पोटात गेलं तरी जीवाला काही अपाय होत नाही. परंतु हे लोक आपल्या धर्मग्रंथावर विश्वास ठेवू नका, त्यामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचं पालन करू नका, अनुकरण करू नका, ही गोष्ट ते आपल्या समाजाच्या गळी कशी उतरवणार? त्यामुळे त्यांची ही सुधारण्याची, बदल करण्याची जी मोहीम आहे किंवा चळवळ आहे ती सुरू होण्याआधीच संपून जाते. इस्लाममध्ये सुधारणा करण्याचा त्यांचा हा तथाकथित प्रयत्न म्हणजे एखाद्या भोळ्या बाबड्या माणसाला दाखवलेलं एक दिवास्वप्न आहे. गैर इस्लामी जनतेला भुलवून इस्लामला जगावर कब्जा मिळवता यावा यासाठी अधिक वेळ उपलब्ध करून देण्याचा हा प्रयत्न आहे असंच म्हणायला लागेल. कारण सरते शेवटी एक ना एक दिवस इस्लामने जगावर कब्जा मिळवावा हाच या द गुड, द बॅड, द अगली मुस्लिम्सचा अंतिम उद्देश आहे.
जगातले सगळे मुसलमान या तीन प्रकारांमध्येच येतात. ज्याप्रमाणे अगणित रंग हे मूळच्या तीन रंगाच्या वेगवेगळ्या संयोगातून जन्माला येतात, त्याचप्रमाणे प्रत्येक मुसलमानांच्यात हे तीन मिश्रण सापडतातच सापडतात. अन्य कुठलाही प्रकार किंवा मिश्रण तुम्हाला यांच्यामध्ये बघायला मिळणार नाही. आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.